तरी उपोशाला बसला होता पंकाच्या मुठींना त्याला फेटायचं होतं मात्र त्या डीएसपी अनंत कुलकर्णी यांनी त्याला फक्त हाकललं आणि फातिमावो त्याच्या पार्श्वभागाला लात मारली सर्व स्तरातून संताप व्यक्त होतोय पोलीस कॉर्नी ट्वीट केलंय काश त्याला लात मारली पाहिजे त्या डीएसपीला हो आम्ही किमान एक मोठं पोस्टर डीएसपीच्या दुमणावर आम्ही लात मारून तो कोणाच्या तिकडे त्याला मारताना दाखवलेला आहे ह्या अशा प्रकारची जर मस्ती येत असेल मंत्री आला तर तुम्ही मतदाराला लात मारणार आणि निवडणूक आली तर त्याच्या घरापर्यंत जाणार ते पंकजाताईला समजायला पाहिजे पंकजाताईना लगेच त्याच्यात निश्चित करायला पाहिजे त्यांच्या दौऱ्यामध्ये जर असं होत असत आणि त्यांच्या निमित्तानं असं होत असत तर पंकजाताईला एवढी समज तर आहेच आणि आमचे ते सगळ्यात जग पातळीवरचे जे हुशार आमचे मुख्यमंत्री आहेत तज्ज्ञ त्या गृहमंत्री त्यांनी त्यांचा पोलीस असा वागत असन तर त्यांनी लगेच दखल घ्यावी सस्पेंड न काय होत त्याला त्या शेतकऱ्याकडून त्याच्या डोंगणावर लात मारली पाहिजे